मुंबई मध्ये राजधानी एक्सप्रेसमध्ये बिघाड झालेला आहे. मनमाडजवळच्या पानेवाडी स्थानकावर ही गाडी उभी होती आणि आपण बघतोय गाडीला 20 मिनिटांपेक्षा जास्त विलंब झालेला आहे. प्रेशर पाईप तुटल्यामुळे हा गाडीचा खोळंबा झालेला आहे. प्रेशर पाईप दुरुस्त करण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. Rajdhani एक्सप्रेस खोळंबल्यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या प्रवासी गाड्यांना विलंब होण्याची शक्यता आहे. एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय, नवी दिल्ली मुंबई राजधानी एक्सप्रेसमध्ये बिघाड झालेला आहे आणि प्रेशर पाईप तुटल्यामुळे ही गाडी एकाच ठिकाणी थांबलेली आहे. Rajdhani एक्सप्रेस खोळंबल्यामुळे मुंबईकडे जाणाऱ्या प्रवासी गाड्या ज्या आहेत त्यांनाही आता विलंब होण्याची शक्यता आहे. एक अतिशय महत्त्वाची बातमी, प्रेशर पाईप दुरुस्त करण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. प्रेशर पाईप तुटला आणि या गाडीचा खोळंबा झाल्याचं इथं पाहायला मिळत आहे. गाडीला 20 ते 25 मिनिटांपेक्षा जास्त आता उशीर झालेला आहे. मनमाडजवळच्या पानेवाडी स्थानकावर ही गाडी उभी आहे. दिल्ली मुंबई राजधानी एक्सप्रेसमध्ये बिघाड झालेला आहे. मनमाडजवळ ही गाडी थांबवण्यात आलेली आहे. प्रेशर पाईप तुटला आहे, त्यामुळे आता या प्रेशर पाईपची तातडीनं दुरुस्ती करण्यात येते, परंतु तोपर्यंत ही गाडी इथंच थांबलेली आहे आणि त्यामुळे मागून येणाऱ्या सगळ्या लांब पल्ल्याच्या ज्या गाड्या आहेत त्यांना आता उशीर झाल्याचं इथं कळत आहे. नवी दिल्ली मुंबई राजधानी एक्सप्रेसमध्ये बिघाड झाला आहे. मुंबईकडे जाणाऱ्या सगळ्या प्रवासी गाड्या ज्या आहेत त्या आता विलंबानं धावत आहेत. अमोल खरे आमचे प्रतिनिधी आपल्यासोबत यावेळेस फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. अमोल, काय अधिकची माहिती, किती वेळापासून ही गाडी इथं उभी आहे आणि किती वेळात हा बिघाड जो आहे तो दुरुस्त होऊ शकतो?
दिल्ली मुंबई ही जी राजधानी एक्सप्रेस आहे ती आज जात असताना, मार्गस्थ होत असताना मनमाडजवळ असलेल्या पानेवाडी स्थानकाजवळ तिच्या प्रेशर पाईपमध्ये काही दुरुस्ती झाल्यामुळे ती गाडी 20 मिनिटे त्या ठिकाणी थांबली आणि 20 मिनिटे थांबल्यामुळे प्रवाशांना त्या काळामध्ये खोळंबा झाला. त्यानंतर गाडीचे जे कार्मिक कर्मचारी आले होते त्यांनी ती गाडी.
अगदी, आणि आता ते लवकरात लवकर कधी हा बिघाड दुरुस्त करतात आणि ही वाहतूक जी आहे ती कधी सुरळीत करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.